निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. संगमनेरचे आमदार कोण होणार यासाठी महायुतीचे आमदार अमोल खताळ होण्यासाठी नवस करण्यात आले होते. साकूर येथील महायुतीच्या कार्यकर्त्यांनी बिरोबा महाराजांना नवस केले होते. हे नवस पूर्ण करण्यासाठी आमदार अमोल खताळ थेट साकूरमध्ये आले होते. कार्यकर्त्यांनी केलेला नवस फेडण्यासाठी स्वतः आमदार अमोल खताळ यांनी साकूरमध्ये यावं असं आमदार झाल्यापासून कार्यकर्त्यांचा आग्रह होता. महाराष्ट्रात काही दिवसांपूर्वी विधानसभा निवडणुका पार पडल्या आणि या निवडणुकीत महायुतीनं दणदणीत विजयी सत्ता स्थापन केली. मात्र या निवडणुकीत महाविकास आघाडीच्या अनेक दिग्गज नेत्यांना पराभवाचा सामना करावा लागला. विशेषतः निवडणुकीपूर्वी कोणाची सत्ता येईल, कोण निवडून येईल, कोणाचा पराभव होईल असं विविध अंदाज एक्झिट पोलमधून दाखवण्यात येत होते. त्याचबरोबर आपला नेता आमदार व्हावा यासाठी कार्यकर्त्यांनी अक्षरशः देवाला साकडं घातलं होतं. नवस देखील केल्यानं यावेळी बघायला मिळालं होतं. असाच नवस निवडणुकीदरम्यान संगमनेर तालुक्यातील साकूर येथील महायुतीच्या कार्यकर्त्यांनी केला होता. का बाबा बिरोबा राजा, गेली 40 वर्षाची सत्ता एकदाची उखडून फेकून दे आणि आमचा आमदार आमदार झाला पाहिजे, अमोल खताळ हे आमदार झाले पाहिजे असा नवस बिरोबा राजाला, साकूरच्या बिरोबा राजाला कार्यकर्त्यांनी केला होता. महायुतीकडून संगमनेरचे आमदार अमोल खताळ व्हावे असा नवस साकूर येथील हजारो भाविकांनी जागृत देवस्थान असलेल्या साकूरचं बिरोबा महाराजांना केला होता. यावेळी अजित पवार यांच्या गटाच्या राष्ट्रवादीच्या महाराष्ट्र वक्ता सेलच्या कार्याध्यक्षा तथा उपाध्यक्षा अमृताताई कोळपकर, त्याचबरोबर सुभाष शेठ पेनभाजे, महाराष्ट्र नाभिक महासंघाचे साकूर पठार भागाचे अध्यक्ष भीमराज जाधव व गंगाराम देवराम खेमनर यांनी केला होता.
तसेच आमच्या आमच्या सहकारी बांधवांनी
मात्र अखेर अमोल खताळ यांनी निवडणुकीत ऐतिहासिक विजय मिळवत हे संगमनेरचे आमदार झाले. त्या दरम्यान अमोल खताळ आमदार झाल्यानं साकूरच्या कार्यकर्त्यांनी केलेला नवस फेडण्यासाठी बिरोबा मंदिरात नवसपूर्ती सोहळा आयोजित केला होता. या सोहळ्यासाठी स्वतः आमदार अमोल खताळ यांनी आवर्जून उपस्थिती दर्शवली.
या लोकांनी
यावेळी अमोल खताळ यांचं साकूर बसस्थानक परिसरात आगमन होताच जल्लोषात स्वागत करण्यात आलं.
तालुक्याचा लोकप्रतिनिधी
डफांच्या आवाजात वाजत गाजत बाजारपेठेतून बिरोबा महाराजांच्या मंदिरापर्यंत मिरवणूक काढण्यात आली.
शक्य नव्हतं होत.
त्यानंतर बिरोबा मंदिरात बिरोबा महाराजांना आमदार अमोल खताळ यांनी बिरोबा महाराजांचं दर्शन घेतलं.
जो संकल्प केला होता तो दिवस आज.
त्यानंतर नवस केलेल्या कार्यकर्त्यांचा नवस फेडण्यासाठी शेरणी व पेढ्यांचं वाटप करण्यात आलं. खरोखरच आपला नेता आमदार होण्यासाठी केलेला नवस अक्षरशः पूर्ण झाल्यानं नवस केलेल्या कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद झाल्याचं बघायला मिळालं. यावेळी महायुतीचे कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नवसपूर्ती सोहळा पार पाडल्यानंतर आमदार अमोल खताळ यांनी आमच्या प्रतिनिधींशी संवाद साधला.
भागातील आमचे ज्येष्ठ नेते सुभाषराव पेंडभाजी असतील, तसेच आमच्या महिला आघाडीच्या राष्ट्रवादीच्या अमृताताई कोळपकर असतील व इतर माझ्या सर्व येथील माझ्यावर विशेष प्रेम करणाऱ्या आमच्या सहकारी बांधवांनी आपल्या साकूरगावचं ग्रामदैवत बिरोबा महाराजांना नवस केला होता. त्या नवसाची आज परिपूर्तता करण्यासाठी त्यांच्या बरोबरून आज मी बिरोबा महाराजांचे आशीर्वाद घेऊन पुन्हा कामाला एक सुरुवात केली आहे. लोकांना जो विश्वास होता, ही खरं तर बिरोबा महाराजांवर जी श्रद्धा आहे या श्रद्धेचं एक प्रतीक आहे. या लोकांनी बिरोबा महाराजांना साकडं घातलं त्यांच्या भावासाठी, त्यांच्या मुलासाठी आणि आज त्यामुळं मी आज या संगमनेर तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून, आमदार म्हणून निवडून आलो. त्यानंतर आज पहिल्यांदाच माझा या भागातील म्हणजे दौरा यापूर्वी आलो, परंतु कार्यक्रमाव्यस्ततेमुळे शक्य नव्हतं होत. परंतु आज सुभाषरावांच्या आमच्या ज्येष्ठ नेत्यांनी जो संकल्प केला होता तो संकल्प आज पूर्ण करण्याचा दिवस आज.
विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. Mobile number 8208423324.